आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
7 lakh रुपयांची रक्कम तिप्पट करून देण्याचे आमिष देत रोकड घेऊन फरार संशयित तेजस सुरेश वाघ, वय 25, यास 2 वर्षानंतर डांग सौंदाणे, तालुका बागलान येथे अटक करण्यात आली. पंचवटी पोलीस ठाण्यात 2022मध्ये याबाबतचा गुन्हा दाखल होता. तक्रारदारास एक महिला व साथीदारांनी गंगा घाटावर बोलून तुम्ही 7 लाख रुपये घेऊन या, तुम्हाला तिप्पट पैसे देऊ असे सांगितले. तक्रारदाराने पैसे देताच संशयितांनी बनावट नोटांचे बंडल दाखवून 7 लाखांची रक्कम घेत पलायन केले होते. तेव्हापासून संशयित फरार होता. वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, महेश साळुंके, विलास चारुसकर आदी पोलीस अंमलदारांनी डांग सौंदाणे येथे सापळा रचत तेजस सुरेश वाघ यास 2 वर्षानंतर अटक करण्यात आली. सदरची कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या मार्गदर्शनात करण्यात आली. संशयिताकडून बनावट नोटाचे 157 बंडल जप्त करण्यात आले. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.